नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. पालम नगरपंचायत विकास कामातील भ्रष्टाचाराच्या चौकशी कारवाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे दिनांक 14/8/2025 पासून अन्नत्याग उपोषण आझाद मैदान मुंबई येथील 43 दिवसांनी त्या उपोषणानंतर दिनांक 16/1/2024 नगरविकास सचिव यांच्या नगरपंचायत पालम विकास कामाची 2 महिन्याच्या आत चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याचे आदेश असून त्यानंतर हे मंत्रालयातील 4 पत्रे येऊन सुद्धा भ्रष्टाचाराचे पुरावे उपलब्ध असून सुद्धा आजपर्यंत चौकशी पूर्ण करून दोषीवर कारवाई न केल्यामुळे दिनांक 14/8/2025 पासून जुन्या व नवीन कामाच्या चौकशीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे अन्नत्याग आंदोलन उपोषण करते ॲडव्होकेट रामप्रसाद बालासाहेब मनियार हे आमरण उपोषण करत आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रामप्रसाद बालाप्रसाद मनियार. मागच्या 2023पासून नगरपंचायत पालम विकास कामातील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषीवर कारवाई करावी म्हणून सतत जिल्हाधिकारी कार्यालय असो, आझाद मैदान मुंबई असो किंवा जंतर मंतर मैदान दिल्ली असो, या ठिकाणापर्यंत आमरण उपोषण करत आहे. मागच्या शेवटच्या आमरण उपोषण मी 4 डिसेंबर 2023 ते 16 जानेवारी 2024 आझाद मैदान या ठिकाणी 43 दिवसाच्या अन्नत्याग उपोषणानंतर नगरविकास सचिव विद्या हंपय्या मॅडम यांनी जिल्हाधिकारी यांना पत्रक काढत 2 महिन्याच्या आत चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करावी असे आदेश देण्यात आले. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी गावडे साहेब यांनी बांधकाम अभियंता जिल्हा परिषद परभणी उडानचुवे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समिती नेमली. ज्या समितीनं अद्याप पावेतो आज रोजीपर्यंत म्हणजे 15 ऑगस्ट 2025पर्यंत म्हणजे मागचे 18 ते 20 महिने कुठल्याही प्रकारची चौकशी पूर्ण करून अहवाल दिलेला नाही. या संदर्भात वेळोवेळी नगरविकास सचिव आणि मंत्रालय यांच्याशी संपर्क केले असता जिल्हाधिकारी साहेब यांनी चौकशी करावी म्हणून 2 ऑगस्ट 2025 रोजी माननीय अप्पर सचिव जयंत वाणी यांनी 14 ऑगस्ट 2024पर्यंत कारवाई करावी म्हणून आदेश देण्यात आले. त्यानंतरही नगरविकास सचिव यांच्याकडून 2 ते 3 आदेश मान्य जिल्हाधिकारी गावडे साहेब यांना त्यांनी देण्यात आले. भ्रष्टाचारा संदर्भाचे सर्व पुरावे तुम्ही इकडे पाहू शकतात. ही पुरावे सर्व जिल्हा अधिकारी यांच्याकडे दाखल आहे. ऑन रेकॉर्ड पुरावे असताना समिती नेमून समिती मागची 18 वर्ष 18 महिने झालं कुठलीही कारवाई करत नाही. मग या 18 महिन्यामध्ये त्या कामांचा दोषदायित्व कालावधी जो संपला आणि याच्यातून जो काही भ्रष्टाचारावर कारवाई व्हायची ते वाचवले जात आहे, मग याची जिम्मेदारी कोणावर निश्चित करण्यात यावी. आज जिल्हाधिकारी साहेब यांनी या ठिकाणी कामाला भेट दिली, त्यांनी मान्य केलं की या चौकशीमध्ये कुठेतरी दिरंगाई झालेली आहे आणि मी शेवटची संधी त्या चौकशी समितीला देऊत आपण. पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं की ज्या समितीनं मागचे 18 महिने कुठलीही कारवाई केली नाही त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात यावी.
त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. संदर्भीय कामाच्या चौकशीसाठी नवीन समितीचं गठन करण्यात यावं आणि जे कोणी या चौकशी याच्यामध्ये दोषी आहेत, मग ते नगरपंचायत पालमचे नगराध्यक्ष असो, उपनगराध्यक्ष असो, नगरसेवक असो, मुख्याधिकारी असो, यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे. आणि आज 7 जानेवारी 2025 या ठिकाणी स्पष्ट सुनावणी होऊन जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं होतं की जुन्या कामांची चौकशी सुरू आहे, त्या गुत्तेदारांना नवीन कामं देण्यात येऊ नये असे आदेश असताना पालमचे जे काही तत्कालीन मुख्याधिकारी चिंचाळकर साहेब आहे, बांधकाम इंजिनियर जोशी साहेब आहेत आणि बांधकाम क्लार्क आहेत त्यांना सय्यद हुसेन उर्फ बाबाभाई यांनी जुन्या गुत्तेदाराशी संगनमत करून त्यांना कामं दिली. आणि आजही आज वर्तमान स्थितीत जे कामं सुरू आहेत त्या कामामध्ये इंजिनियर जोशी साहेब व बांधकाम जे काही क्लार्क आहेत सय्यद हुसेन बाबा हे संगनमत करून त्यांची बिलं काढायत आहेत आणि त्या कामामध्ये बोगसपणा सुरू आहे. या संदर्भ या सगळ्या सब कामाची इतंभूत चौकशी करून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी जे काही तत्कालीन शिव होते संतोष लोटे यांना तात्काळ निलंबित करावं. जे काही इंजिनियर आहेत, जोशी साहेब आहेत, बांधकाम क्लर्क आहेत, यांना निलंबित करण्यात यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्युन्सिपल कॉर्पोरेशन ॲक्ट 55A आणि 55B नुसार नगरपंचायत पालम त्वरित बरखास्त करण्यात यावी अशी मी त्यांना विनंती केली आहे. आणि हीच मी आज मागणी आहे. जिल्हाधिकारी साहेब जेव्हा आज आले होते त्यांना मी हीच विनंती केली, ही सर्व मला लिखित स्वरूपात देण्यात यावं, म्हणजे मी या उपोषण स्थळाहून इथून उपोषण सोडन, अन्यथा या ठिकाणी माझा परान जाईपर्यंत माझे हे उपोषण सुरू राहील.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.